श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ एक तारखेचा आहे, प्रदोष होता त्या दिवशी. नवीन वर्ष आपलं सुरू झालं होतं. सगळ्यांना नवीन वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाऊ. आणि त्यानिमित्त हा प्रसाद म्हणजे दर प्रत्येक प्रदोषला इथं प्रसाद असतो खिचडी आणि शिऱ्याचा. मी सहा महिने झाले नंबर लावत होती, आत्ता ह्या एक तारखेला माझा नंबर लागला. त्यासाठीच तुमचं मी साहित्य सांगते, खिचडीचं सांगते आणि शिऱ्याचं. सात किलो तांदूळ घेतला होता, अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते, चार तेल बॅग घेतल्या होत्या आणि मटर घेतले होते दीड किलो, सिमला मिरची अर्धा किलो, व्हेज बिर्याणी घेतली होती दोन पॅकेट आणि पावभाजी मसाले घेतले होते दोन, पण त्यातला एकच यूज केला गेला. हळद पॅकेट घेतलं होतं, लाल तिखट घेतलं होतं, जिरं मोहरी खिचडी मसाला आणि एक खडा मसाला आणि दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या होत्या. अर्धा किलो टमाटे घेतले होते, दोन कोथिंबीरच्या जुड्या घेतल्या होत्या, अर्धा किलो सिमला मिरची घेतली होती, दीड किलो बटाटा घेतला होता आणि आतपाव मिरच्या घेतल्या होत्या, अर्धा किलो गाजर घेतलं होतं, आतपाव अद्रक घेतलं होतं आणि एक फ्लावरचा मोठा गड्डा घेतला गे होता. आणि एवढं सामान आम्ही खिचडीसाठी घेतलं होतं. पण खिचडी खूप छान झाली होती, छानच होती. इथल्या त्या ग्रुपच्या बायका करतात नेहमी, खूप सुंदर अशी खिचडी होती. भंडाऱ्याचा प्रसाद हा कायम छानच लागतो, चविष्ट एकदम. आता बघा तेल ठेवलं आहे दीड किलो तापवायला आणि त्याच्यामध्ये आता आपण जिरं मोहरी घालून घेणार आहोत. जिरं मोहरी आणि एक खडा मसाल्याचं पॅकेट टाकणार आहे त्याच्यामध्ये आता आपण. खूप म्हणजे अप्रतिम होतो हा प्रसाद. आणि त्या ग्रुपच्या बायका तर एवढं छान करतात ना, त्यांना आता ती सवयच झालेली आहे, प्रत्येक प्रदोषला करतात ना. खूप छान प्रदोषचा कार्यक्रम छान असतो इथं. शेंगदाणे घेतले बघा तळून, आता तेल जिरं मोहरी एक खडा मसाला टाकून शेंगदाणे टाकून घेतले. आणि प्रत्येक प्रदोषला छान कार्यक्रम असतो इथं, प्रसाद असतो, भजन असतं. भजनी मंडळीचा चहा चहाचा व्हिडिओ माझ्याकडून झाला नाही. आपला प्रसाद असतो, होत नाही ना, आपल्याला व्हिडिओ करावं का काय काय करावं सुचत नाही ना. प्रसाद वाटपचा व्हिडिओ झाला नाही, आरतीचा व्हिडिओ झाला नाही. हे बघा आता सर्व भाज्या टाकून घेतल्या त्याच्यामध्ये, सिमला मिरची, बटाटे, गाजर, वाटाणे सर्व आता ह्या चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या सर्व भाज्या. त्या म्हणत होत्या टमाटे आता नंतर टाकूया, आधी अगोदर सर्व मसाले टाकून घ्यायचे. हे असे तेलामध्ये एकदा भाज्या परतून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. खिचडी मसाला टाकला आहे आणि नंतर मग आपण टमाटे टाकणार आहोत. आधी मसाले टाकून घेणार आहोत सगळे त्याच्यामध्ये, म्हणजे ते छान होते. मग तिखट टाकून घेतले. खिचडी मसाल्याचे पॅकेट आपण दोन टाकलेले, त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि हा बिर्याणी मसाला टाकला आहे. बिर्याणी मसाल्याचे दोन पॅकेट टाकलेले. छान झाली होती टेस्ट, खूप छान. करून बघा तुम्ही पण एकदा भंडाऱ्याचा असा हा प्रसाद. आणि आता खिचडी मसाल्याचे काय दोन्ही पॅकेट टाकून घेतलेले आपण. खिचडी एकच नंबर होती आणि प्रमाण त्यांचं नेहमीचंच आहे, ते अचूक प्रमाण असतं. लाल तिखट टाकून घेतलं आहे. पावभाजी मसाला एकच पॅकेट टाकला आहे. हळद पूर्ण टाकून घेतलं एक पॅकेट. सात किलो खिचडी पण मस्त छान, तांदूळ पण छान फुलला होता, खिचडी पण खूप सुंदर झाली होती आणि छान वाटतं प्रदोषच्या दिवशी नवीन वर्ष, आपल्याला प्रसाद मिळाला, आपल्या हातून आरती होणार, छान खूप म्हणजे कधी न मिळणारा आनंद असं म्हणावं लागेल. छान वाटतं असं. आता टमाटे टाकून घेतले त्याच्यामध्ये. खूप छान वाटलं त्या दिवशी. एक तारीख, आरती, प्रसाद, पूर्ण दिवसच छान गेला. सर्व आता असे मसाले टाकून, टमाटा वगैरे टाकून सगळं आता हे चांगलं तेल सुटूस तर करून घ्यायचं. नंतर मग त्याच्यामध्ये तांदूळ पण परतून घ्यायचा तेलामध्ये चांगला. सर्व सात किलो तांदूळ धुवून धावून ठेवलेला होता छान. आणि आता तो तेलामध्ये टाकून असा परतून घ्यायचा. सात किलो पूर्ण टाक तांदूळ टाकून घ्यायचा आणि नंतर उकळलेलं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. गरम पाणी ठेवलेलं होतं उकळायला, ते नंतर याच्यामध्ये तांदूळ टाकून झाल्यावर टाकणार आहे. छान वाटतं असं प्रसाद वगैरे, काहीतरी वेगळं वाटतं. आणि बघा गरम पाणी करून ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये पूर्ण टाकलं, काहीही टाकाय टाकण्याची गरजच पडली नाही. आता हे पाणी टाकून घेतले आणि सर्व मसाले वगैरे सगळं टाकून झालं आहे. आणि ह्या पाण्यामध्येच चवीनुसार मीठ टाकलं होतं, तो व्हिडिओ राहिला होता माझा घ्यायचा. याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे आता थोडं. कोथिंबीरने एकदम चव छान लागते. त्या बायकांना खूप म्हणजे इतक्या सहकार्य करतात ना, खरंच खूप मनाने चांगल्या असं काम करतात, खूपच म्हणजे सहकार्य करतात सर्वांना. खिचडी बघा छान शिजली आहे. त्याच्यावरून हे टाकले कोथिंबीर.
कुठलंही आपण चांगल्या मनाने कार्य करतो ना, ते कार्य सक्सेस होतं. आता किती दोन वर्ष झाले त्यांचं हे कार्य चालू आहे, पण सक्सेस याच्यामुळंच आहे की ते सर्वांना सहकार्य एकदम छान करतात, व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळं खूप मस्त आमचा हा प्रदोषचा, प्रत्येक प्रदोषचा कार्यक्रम हा छान होतो. साडेतीन किलो रवा आहे, भाजायला आता बराच वेळ लागतो आहे त्याला. असा साडेतीन किलो रवा अगोदर भाजून घेतला होता तेलामध्ये, दीड किलो तेलामध्ये भाजून घेतला होता. खूप छान झाला होता तो पण शिरा पण. आणि त्याच्यामध्ये नंतर उकळलेलं गरम पाणी टाकलं होतं आणि तीन किलो साखर टाकून घेतली होती. काजू बदामचे पॅकेट टाकले होते आणि ते व्हिडिओमध्ये माझं इतकं घेणं झालं नाही म्हणून मी सांगते तुम्हाला. आणि विलायची पावडरचे दोन पुडे टाकले होते. अप्रतिम असा शिरा झाला होता, खूपच सुंदर. कसं वाटलं तुम्हाला आमचा खिचडी आणि शिरा, आमचा प्रदोषचा हे क म्हणजे आम्ही प्रदोषला हा कार्यक्रम करतो तो कसा वाटतो ते पण आम्हाला सांगा. आणि असा आम खिचडी आणि शिरा पण कसा झाला ते सांगा, प्रदोषचा कार्यक्रम कसा झाला ते सांगा. प्रसाद वाटपचे व्हिडिओ वगैरे झाले नाही, आरतीचे ते व्हिडिओ झाले नाहीत. बघा कसं तुम्हाला वाटलं ते मला सांगा. पाणी टाकून घेतलं होतं गरम की रवा भाजल्यानंतर साखर टाकली ती नंतर. हे पाणी जरासं पाणी रव्याने घेतल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली होती. तो व्हिडिओ माझ्याकडून झाला नाही आहे. तुमच्या तिकडं पण होतं का असं प्रदोषला कार्यक्रम वगैरे, ते पण मला सांगा. खरंच त्या इथल्या बायका आहे ना ग्रुपच्या खूप सहकार्य करतात, खूप छान आहेत सर्वजणी, खूप छान आहेत, चांगले आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस होतो. असा आमचा एक जानेवारीचा कार्यक्रम पार पाडला. छान झाला होता शिरा. हे बघा असं प्रसाद वाटप केलं.